नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. राज्यामध्ये जे आहे आज 24 ऑगस्ट 2025 पावसाची अपडेट नेमकी काय असणार आहे, कारण 24 ऑगस्ट 2025ला देखील आज राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. तर काही भागांमध्ये मात्र उन्हाचा प्रभाव देखील त्या ठिकाणी असेल. उन्हाचा प्रभाव जरी असला तरी येत्या काही तासांमध्येच त्या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये नेमकं आपण तेच जाणून घेणार आहे की कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा नेमका त्या ठिकाणी पाऊस असेल, म्हणजेच की कोणत्या भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही अत्यल्प कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे या ठिकाणी बघणार आहे. प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक तालुक्याची अपडेट या ठिकाणी बघणार आहे आपण. तर यामध्ये जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा जो नवीन हवामान अंदाज आहे हा सुद्धा आपण बघणार आहे. तसेच हवामान खात्याचा जो इशारा आहे तो सुद्धा त्या ठिकाणी जाणून घेणार आहे. ही जी अपडेट आपण घेतलेली आहे ही लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसद्वारे घेतलेली आहे. लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसद्वारे आपण या ठिकाणी जे आहे संपूर्ण अपडेट या ठिकाणी देतोय. यामध्ये जे आहे राज्यातील अनेक भागांमध्ये आज आपल्याला अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय दिसणार आहे. काही भागांमध्ये विशेष करून जो भाग याच्यामध्ये समाविष्ट होईल तो म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा. कारण याचं कारण असं आहे की कारण जो पाऊस आहे तो पाऊस आपल्याला बंगालचा जो उपसागर आहे त्या भागामधनं हे वारे वाहत इकडं आलेले आहेत, म्हणजेच की पूर्वेकडनं पश्चिमेकडे हे वारे वाहत आहेत. त्यामुळं विदर्भामध्ये सर्वाधिक प्रभाव असेल, त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये, आणि हळूहळू हा पाऊस जो आहे हा पश्चिमेकडे सरकत जाईल, म्हणजेच की मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी. त्यामुळं आत्ता जी पावसाची सक्रियता आहे आजच्या तारखेमध्ये ती आपल्याला विदर्भ व मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळेल. विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पावसाची सक्रियता या ठिकाणी असणार आहे. चला तर आपण आता या भागामध्ये आपण बघणार आहे की एकेका भागाची जी अपडेट आहे ती अपडेट आपण जाणून घेणार आहे. विदर्भामध्ये देखील दोन भाग पाडतात, विदर्भामधील पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भ. पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, त्याच्यानंतर जो आहे शिवनी, वरोरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये जी पावसाची सक्रियता आहे ती अतिशय मुसळधार अशा प्रकारची असणार आहे. हा पाऊस जो आहे तो आपल्याला दुपारी 3 ते 4 वाजल्यापासून सक्रिय झालेला दिसून येईल. काही भागांमध्ये ते आहे दुपारी 2 वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव देखील असेल, मात्र त्यानंतर वातावरणामध्ये बदल होऊन मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय होताना आपल्याला दिसून येईल आणि ढगाळ वातावरणाचा परिणाम हा सगळीकडे सक्रिय असेल. काही भागांमध्ये 3 ते 4 वाजल्यापासून तर काही भागांमध्ये सायंकाळी 7, 6, 7, 8 वाजल्याच्या दरम्यान जो आहे मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असेल. पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, त्याच्यानंतर जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड, टुनकी, बावनबीर, त्याच्यानंतर आसलगाव हा जो संपूर्ण परिसर येतो पश्चिम विदर्भाचा, या भागामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती संपूर्ण भागामध्ये त्या ठिकाणी असणार आहे. काही भागांमध्ये दुपारी 12-1 वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव असेल.
त्यानंतर मात्र ढगाळ वातावरण सक्रिय होऊन मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो या भागामध्ये बरसणार आहे. तर काही भागांमध्ये जे आहे सकाळपासूनच त्या ठिकाणी रिमझिम पावसाची सुरुवात आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यामुळे जे आहे पश्चिम विदर्भामध्ये देखील दिवसभर ढगाळ वातावरण राहून मोठा पाऊस त्या ठिकाणी असेल. तर काही भागांमध्ये सायंकाळच्या वेळेस मोठा पावसाची सक्रियता ही वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच की सायंकाळी 6 नंतर ते आपल्याला मोठा पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळेल. घाटाखालील जो भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला पावसाची सक्रियता जी आहे ती जास्त करून सायंकाळी म्हणजे 4, 5, 6, 7च्या दरम्यान ही बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये पावसाची सक्रियता या ठिकाणी जोरदार अशा प्रकारची असणार आहे. त्याच समान परिस्थिती असेल दुपारपर्यंत उन्हाचा प्रभाव, त्यानंतर मात्र वातावरणामध्ये बदल होऊन मोठा पाऊस सक्रिय त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी असणार आहे. या भागामध्ये दुपारनंतर म्हणजेच की आतापासून येत्या 5 ते 6 तासांमध्ये मोठा पाऊस या ठिकाणी बघायला मिळेल. मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुणे, नगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल, मात्र मध्यम स्वरूपाचा हा पाऊस असेल. अतिशय जोरदार प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी नसणार आहे. पुणे नगर परिसरामध्ये पावसाचा जो जोर आहे तो मध्यम स्वरूपाचा असेल. मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस त्या ठिकाणी बरसेल. दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. सायंकाळपासून पावसाच्या सक्रियतेमध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. कोकणपट्टी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या परिसरामध्ये देखील पाऊस जो आहे तो त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. पावसाचा जोर हा मध्यम स्वरूपाचा असेल. ढगाळ वातावरण संपूर्ण दिवस त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये पावसाची मोठी सक्रियता नाही आहे. या भागामध्ये वातावरण काही भागांमध्ये स्वच्छ देखील असेल, तर काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असताना दिसून येईल. उत्तर महाराष्ट्राची परिस्थिती बघता उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये पावसाची मोठी सक्रियता त्या ठिकाणी नसणार आहे. मात्र येत्या 72 तासांमध्ये या भागामध्ये देखील मोठी पावसाची सक्रियता बघायला मिळेल. आजच्या तारखेमध्ये या भागामध्ये वातावरण स्वच्छ राहील, तर काही भागांमध्ये जे आहे ढगाळ वातावरणासह रिमझिम अशा स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश, भुसावळ, नशिराबाद हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये मात्र पावसाची सक्रियता ही बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये सायंकाळी 4, 5, 6 वाजल्याच्या दरम्यान जे आहे मोठा पाऊस त्या ठिकाणी होईल. मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होईल. या भागामध्ये दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम देखील त्या ठिकाणी असणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज 24 ऑगस्ट 2025ची ही पावसाची अपडेट असणार आहे. 24 ऑगस्ट 2025ला संपूर्ण राज्यामधील जे आहे आपण या ठिकाणी अपडेट बघितलेली आहे. यामध्ये जास्त करून विदर्भ, मराठवाडा, त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग या भागामध्ये जास्त प्रमाणात पाऊस सक्रिय राहणार आहे. तर हीच होती आपली आजची पावसाची अपडेट. या अशाच नवनवीन अपडेट आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहे. उद्या आपण 25 ऑगस्ट, 26 ऑगस्ट, 27 ऑगस्टचे अपडेट देखील बघणार आहे. त्यामुळे चॅनलशी जुळलेलं तुम्हाला राहायचं आहे आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.